आपल्याला आयुष्यात काही जरी करायचे असेल, यशस्वी व्हायचे असेल, आनंदाने जगायचे असेल, समाधानी राहायचे असेल, तर सर्वप्रथम आपल्यात असायला पाहिजे आत्मविश्वास. आत्मविश्वास जर असेल तर या जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट अशक्य नाही आणि आत्मविश्वास जर नसेल तर सर्व काही अशक्य. म्हणून confidence हा खूप महत्त्वाचा असतो. स्वतःमध्ये confidence कसा निर्माण करायचा, तो कसा वाढवायचा आणि कॉन्फिडन्सचे प्रकार, तीन प्रकार कोणते आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. मुळात आत्मविश्वास म्हणजे काय? आपल्या विचारांना कृतीमध्ये आणण्याची क्षमता म्हणजे आत्मविश्वास. आपल्या क्षमतांवरचा विश्वास म्हणजे आत्मविश्वास. तुमच्या ज्ञानाला कृतीत उतरवणे म्हणजे आत्मविश्वास. म्हणून तर तुम्ही जेव्हा एखादी मुलाखत किंवा इंटरव्ह्यू द्यायला जाता तर तेथे तुम्ही कॉन्फिडंट आहात हे आवर्जून बघितल्या जातं. तर कॉन्फिडन्सचे तीन प्रकार आहेत. पहिला आहे ओव्हर कॉन्फिडन्स, दुसरा अंडर कॉन्फिडन्स आणि तिसरा SELF-CONFIDENCE. तर ओव्हर कॉन्फिडन्स म्हणजे काय की अति आत्मविश्वास, म्हणजे निर्णय क्षमतेचा अतिरेक किंवा बढाई मारणे म्हणजे अति आत्मविश्वास. आपण सर्वांनी लहानपणापासून ससा आणि कासव यांच्या शर्यतीची गोष्ट ऐकली आहे. ससा हा अति आत्मविश्वासाच्या आहारी जाऊन झोपी जातो आणि कासव पुढे जात असते व शर्यत जिंकते. म्हणजे सशाला काय आहे की ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास, त्यामुळे तो शर्यत हरला. एखाद्या व्यक्तीला असं वाटत असते, ते पिकनिकला जायचं असेल तर मला सर्व माहिती आहे, मला सर्व रस्ते माहिती आहेत, मला नकाशाची काही गरज नाही आणि मी कोणाला वाटसुद्धा विचारणार नाही. आणि मग पुढे जाऊन तर ते वाट चुकली, वेळही गेला, तरीही त्या व्यक्तीला म्हणजे स्वतःमध्ये खूप अति आत्मविश्वास. तर अति आत्मविश्वास काय असतो की बरेच वेळा हा घातक ठरतो. जसं तुम्हाला एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये भाग घ्यायचा आहे आणि प्रॅक्टिस न करताच नाही मला सर्व येतं, कोणतीही गाण्याची असेल किंवा स्विमिंग असेल, मी जिंकू शकतो आणि मग तिथे गेल्यानंतर मग अपयश घेऊन यायचं. तर हा झालेला आहे तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स. दुसरा आहे अंडर कॉन्फिडन्स, अल्प आत्मविश्वास. तर अल्प आत्मविश्वास म्हणजे काय की समजा तुमच्या ऑफिसमध्ये एखादा तुमचा बॉस आहे, सिनियर आहे, गुरु आहे आणि त्याचं राहणीमान चांगलं आहे, त्याचं वागणं चांगलं आहे, बोलणं चांगलं आहे, त्याच्याजवळ नॉलेज आहे, त्याचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, तर तुम्हाला सतत असं वाटत राहणं की मी याच्यापेक्षा कमी आहे. मग तुम्ही हा विचार करायला पाहिजे की मी याच्यासारखा कसा बनेल. त्यासाठी तुमच्या मनात तुम्ही सकारात्मक विचार निर्माण करायला पाहिजे, म्हणजे त्याच्यासोबत कॉम्पिटिशन न करता. आणि अल्प आत्मविश्वास म्हणजे काय की स्वतःला स्वतःच्या नजरेत कमी लेखणे, कमी समजणे म्हणजे अल्प आत्मविश्वास. बरेच वेळा काय वाटतं की मी जास्त बोलते का, मी विचित्र वागते का, मी काळी आहे का, मी लठ्ठ आहे, माझं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं नाही, माझी हाईट कमी आहे, म्हणजे असं आपल्या मनात असे असंख्य विचार येतात. तर त्यावेळेस काय होते की आपण आरशासमोर उभं राहून बघायचं आणि स्मित करायचं, कारण आपण जर चेहऱ्यावर स्माईल ठेवलं तर काय होते की आपला चेहरा हा सकारात्मक विचार देतो आणि सकारात्मकतेचे ते प्रतीक असतं. तर आरशासमोर उभं राहून स्वतःला सांगायचं की मी माझ्या आईवडिलांची आयडेंटिटी आहे, मी युनिक आहे, मी स्पेशल आहे, मला स्पेशल बनविण्यात आले आहे. आणि accept yourself and respect yourself, म्हणजे स्वतःला इन्फेरियर समजायचं नाही. स्वतःमध्ये मी कमजोर आहे किंवा माझ्यामध्ये मी स्वतःला कमी लेखते, यामुळे काय होतो की तुमचा आत्मविश्वास हा कमी होतो. तर असा असतो हा अंडर कॉन्फिडन्स. आणि तिसरा आहे SELF-CONFIDENCE. तर SELF-CONFIDENCE हा अतिशय महत्त्वाचा असतो. समजा काही विद्यार्थी आहे आणि त्यांना परीक्षा द्यायची आहे, तर तुम्ही आधी अभ्यास करा व्यवस्थित. तुम्ही अभ्यास करत असताना रिझल्टची काळजी करू नका. रिझल्ट जो येणार आहे तो येणारच आहे. तुम्ही अभ्यास जर आनंदाने केला तर तुमचा रिझल्ट हा चांगलाच येणार आहे, असा आपण स्वतःमध्ये आत्मविश्वास ठेवायचा. काही विद्यार्थी कॉम्पिटिटिव्ह एक्झाम क्रॅक करत आहे, तर त्यामध्ये त्यांना पहिल्या वेळेस समजा कमी पर्सेंटाईल मिळालं, पण दुसऱ्या वेळेस काय करायचं की नवीन मेथड अप्लाय करायची. ती नवीन मेथड अप्लाय केल्यामुळे काहीतरी नवीन टेक्नॉलॉजी त्यामध्ये शिकायची की आपण मागच्या वेळेस हे केलं, आपल्याला कमी पर्सेंटाईल मिळालं, मग यावेळेस काय, म्हणजे नवीन हिट अँड ट्रायल, त्यामुळे तुमचं पर्सेंटाईल हे वाढू शकतं. म्हणजे स्वतःमध्ये असा कॉन्फिडन्स निर्माण करायचा. बरेच वेळा आपण काय करतो की भूतकाळाचा विचार करतो की मला हे जमेल का, ते जमेल का, भविष्यात माझं कसं होईल. तर असे जर तुमच्या मनात विचार आले तर त्यामुळे काय होतं की मन हे अस्थिर होतं आणि मन अस्थिर झाल्यामुळे त्याचा परिणाम हा आपल्या शरीरावर होतो. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मनाला स्थिर कसं ठेवायचं याची त्रिसूत्री आणि स्वतःला चार्ज कसं करायचं हे सांगितलेलं आहे. तर आपल्या मनात जर असे विचार आले की म्हणजे भीती वाटत आहे तुम्हाला, तर काय असतं की मग त्यामुळे आपल्या मेंदूमध्ये हॅपी हार्मोन्स आणि मोटिवेशनल हार्मोन्स असतात आणि आपण जर अशी भीती धरली तर त्या दोन्ही हार्मोनचं काय होतं, हार्मोनल इम्बॅलन्स होतं आणि त्याचा परिणाम मग आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरही होतो आणि त्याचा परिणाम मनावर होतो आणि मनावर झाला की झोप येत नाही आणि झोप नाही आली की मग आपलं शारीरिक स्वास्थ्यसुद्धा बिघडतं. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये अशी एक बिलीफ सिस्टीम असते, म्हणजे विश्वास प्रणाली. म्हणजे तुम्ही तुमच्या मेंदूला किंवा तुम्ही तुम्हाला स्वतःला कशी सूचना देत आहात. समजा एखादी व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला त्याच्या नातेवाईकांकडे एका कार्यक्रमाला जायचं आहे आणि तिथे जेवण सुरू आहे आणि लोक वाढत आहेत. तर ह्या व्यक्तीला वाटते की मी पण तिथे मदत करू लागतो, म्हणून याला कोणीतरी सांगतं की जा तू मिठाचं भांडं घेऊन ये आणि हा किचनमध्ये जातो. हा किचनमध्ये जात असताना याच्या डोक्यात विचार काय आले की मी तर इथे नवीन आहे, मला मिठाचं भांडं दिसेल का? म्हणजे पहिल्यांदाच मेंदूला काय सूचना दिली की मला हे जमेल का, मला हे दिसेल का, म्हणजे प्रश्न निर्माण झाला. म्हणजे तुम्ही तुमची बिलीफ सिस्टीम हे काय झाली तिथे चांगली नाही. एखादा हत्ती असतो, हत्ती हा शक्तिशाली प्राणी आहे आणि त्याला लहानपणापासूनच दोरखंडाने बांधून ठेवलं, त्याला साखळदंडामध्ये ठेवलं आणि लहानपणापासूनच त्याच्यावर बिंबवण्यात आलं की तू हा दोरखंड तोडू शकत नाही. म्हणजे जगातील एवढा शक्तिशाली प्राणी एक शेळी बनून जगू शकतो. म्हणून आपली ही जी बिलीफ सिस्टीम असते ही एकतर तुम्हाला यशाच्या अत्युच्च शिखरावर घेऊन जाते, नाही तर तुमची धूळधाण तरी करते. म्हणून नेहमी हे लक्षात ठेवायचं की चांगली बिलीफ सिस्टीम म्हणजे काय, की स्वतःमध्ये काय नाही हे न पाहणे आणि स्वतःमध्ये काय आहे हे पाहणे, ही आहे चांगली बिलीफ सिस्टीम. आता आपल्याला जर कॉन्फिडंट फील करायचं असेल तर आपल्याला नीटनेटकं राहणं आवश्यक आहे. चांगले कपडे घालायचे. चांगले कपडे घालायचे म्हणजे दररोज नवीन कपडे घालायचे नाही, पण तुम्ही ज्या कोणत्या प्रोग्रामला जाणार असाल तर त्याला साजेसे असे तुम्ही कपडे घालायचे, म्हणजे तुम्हाला स्वतःला कॉन्फिडंट फील होतो. नीटनेटकं राहणं ज्याला जे आपण म्हणत होते. आणि तिथे गेल्यानंतर मग आपण तर चांगलं कॉन्फिडंट दिसत आहोत, पण आपल्यामुळे इतरांनाही गेल्याबरोबर आनंद झाला पाहिजे, असं तिथे आपलं म्हणजे सकारात्मक विचार ठेवायचे, सकारात्मक त्यांना प्रतिक्रिया द्यायच्या. तुम्हाला जे कोणासोबत बोलायचं असेल, काय असतं की आपण लोकांना द्वेष दिला तर आपल्याला द्वेषच परत मिळतो आणि जर आपण लोकांना प्रेम दिलं तर आपल्याला प्रेम परत मिळतं. तर हेही अतिशय महत्त्वाचं असतं. आणि तुम्हाला तुलना करायची नाही. तुलना जर तुम्हाला करायचीच असेल तर कोणासोबत करायची? स्वतःसोबतच तुलना करायची. मग स्वतःसोबत तुम्ही तुलना कशी करणार की काल मी हे काम केलं, माझं ते 90% पूर्ण झालं, पण आज मी ते काम 100% पूर्ण मला करायचंच आहे, म्हणजे कालच्यापेक्षा मी आज समोर जाणारच आहे, अशी स्वतःसोबतच तुलना करायची. म्हणजे यामुळे काय होतं की तुमचा आत्मविश्वास हा वाढत जातो. आणि आपण ठरवायचं की आपल्याला कसं जगायचं आहे. तुम्हाला रडत रडत जगायचं आहे का? नाही ना, तुम्हाला आनंदाने जगायचं आहे. मग हे ठरवायचं की मी किती वेळा पडलो, 10 वेळा जरी मी पडलो तरी मी जिद्दीने उठणार आहे आणि माझं कार्य मी पूर्ण करणारच आहे. I will try. हिंदीमध्ये म्हणतात ना, हांजी हांजी, I will try, हे नेहमी लक्षात ठेवायचं. हे बघा, लोक तर नेहमी काय करतात की तुमची जी लोअर साईड असतात म्हणजे कमजोर बाजू, यावर तुम्हाला प्रतिक्रिया देतात. मग आपण काय करायचं की आपल्या कमजोर बाजूवर जरी प्रतिक्रिया तुम्हाला देण्यात आली तरीही त्या प्रतिक्रियेला आपण आपली शक्ती बनवायचं. आपण ते ओळखून घ्यायचं की आपल्याला यावर काय करायला पाहिजे आणि तुम्ही ते करू शकता. आणि हे लक्षात ठेवायचं की एखाद्या वेळेस जर तुम्ही फेल झालात किंवा अपयशी झाला, याचा अर्थ असा नाही ना की तुम्ही वारंवार होणार. पुढच्या वेळेस तुम्ही चांगले पास होणार आहे, त्याच्या पुढच्या वेळेस तुम्ही मेरिटही येऊ शकता, असंही होऊ शकते. तर असं हे लक्षात ठेवायचं. एखाद्या व्यक्तीला समजा एखादं पुस्तक वाचायला दिलं आणि ते चांगलं जाडजूड आहे, मग ते पुस्तक पाहूनच बापरे एवढं मोठं पुस्तक मी केव्हा वाचणार. पण जर तुम्ही त्याचं प्लॅनिंग केलं की पहिल्या दिवशी 5 पेजेस, दुसऱ्या दिवशी 10, नंतर मग 20, नंतर 30, असं करून तुम्ही 5-6 दिवसामध्ये ते पुस्तक कंप्लीट करू शकता. म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स जो आहे स्वतःमधला तो तुम्ही वाढून जातो अशा प्रकारे. आणि थोर लोकांचं चरित्र पाहायचं, बघायचं तुमचे जे कोणते महापुरुष तुमचे आदर्श आहेत, कोणतेही असो, तुम्हाला आवडणारे जे आदर्श व्यक्ती आहेत, तुम्ही हे बघा की त्यांच्या जीवनात किती कठीण प्रसंग आले, त्यांना विरोध करणारे किती लोक होते, तरीही त्यांनी त्यांना जे कार्य करायचं होतं त्यांनी ते केलं. त्यांनी सर्वांना प्रेम द्यायचं होतं त्यांना, म्हणून त्यांनी प्रेम दिलं. आणि मग आपणही मी हे करू शकतो, आपल्यामध्ये एनर्जी क्रिएट करायची. जय भवानी जय शिवाजी असं म्हणायचं, म्हणजे तुमच्यामध्ये ती एनर्जी येऊन जाते, पॉझिटिव्ह एनर्जी, आणि तुम्ही ते कार्य मग करू शकता. तर आत्मविश्वास म्हणजे काय असतं की एखादी घटना, एखादा कार्यक्रम, एखादी व्यक्ती, एखादं नातं, तर या सगळ्यांबद्दल तुमच्या मनात येणारी पहिली प्रतिक्रिया, your first positive reaction ही काय आहे, हे असते तुमचा आत्मविश्वास. आणि नेहमी लक्षात ठेवायचं की मी जर किती 10 वेळा पडलो आणि 20ही वेळा पडलो तरी मी जिद्दीने उठणार आहे, माझं कार्य मी करणार आहे. I will try.
आणि मला हे करायचंच आहे. बघा, तुमचा आत्मविश्वास हा अगदी वाढतो आणि तुम्हाला जे काही कार्य करायचं असेल ते तुम्ही अगदी वेळेत, यशस्वीपणे, आनंदाने काम करू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे की यशस्वी व्यक्ती नेहमी आनंदी असते आणि आनंदी व्यक्तीच नेहमी यश प्राप्त करू शकते. तर तुम्हाला जे कार्य करायचं आहे ते अगदी 100% तुमचं पूर्ण होणारच आहे. स्वतःमध्ये आत्मविश्वास आहेच, फक्त तो असा आहे, त्याला असा करायचा आहे बस. तुम्ही 100% तुमचं हे कार्य, तुमचा आत्मविश्वास वाढणारच आहे. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.